धन्यवाद. यानंतर बॅरिस्टर नाथ पै सेवांगणतर्फे जी एक स्पर्धा घेतली होती त्याचं 1 ते 2 मिनिटात इथे बक्षीस समारंभ सरांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. कर्णिका जयवंत दळवींवर होती. भोगते सर.
नमस्कार. जन्मशताब्दीचं औचित्य साधून बॅरिस्टर नाथ पै सेवांगणच्या वतीने आम्ही ऑनलाईन प्रश्नमंच स्पर्धा घेतली. अर्थात ही गेली 5 वर्ष आम्ही या स्पर्धा आमच्या ऑनलाईन सुरू आहेत आणि या 5 वर्षामध्ये 100पेक्षा जास्त पुस्तकांवर आम्ही या प्रश्नमंच स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने 25 प्रश्न जयवंत दळवींचे ऑनलाईन टाकलेले होते. आता 2-3 प्रश्न मी या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करतो की आत्ताच बांदेकर सरनी एक उल्लेख केला की जयवंत दळवींनी आपला पुरस्कार हा मागे केला. मग आम्ही मुद्दाम विचारलेलं किती सालामध्ये हा पुरस्कार जयवंत दळवींनी, ते प्रश्नाचं उत्तर खूप कमी लोकांना, म्हणजे 4 ते 5 लोकांनाच आलं. दुसरा एक उल्लेख असा होता की जयवंत दळवींच्या अनेक पात्रामध्ये किंवा अनेक पात्र किंवा नायक नायिका असतील ही घरातून पळून जाणारी अशा प्रकारची असायची. मग एका साहित्यिकाने जयवंत दळवींना म्हटलेलं होतं की मला आश्चर्य वाटणार नाही की तुम्ही एक दिवशी घरातून पळून जाल. मग बहुतेकांनी पु ल देशपांडे असं उत्तर दिलं, त्याचं खरं उत्तर होतं जी. ए. कुलकर्णी अशा प्रकारे. दुसरा एक आत्ता एक उल्लेख झाला की निळू फुले यांनी सूर्यास्तमध्ये ती भूमिका केलेली होती, तोही प्रश्न खूप जणांना आला नाही. पण मला सांगायला आश्चर्य आनंद वाटतो की मालवणमधील 5 स्पर्धक परिसरातील या बक्षीसपात्र ठरलेले आहेत आणि एक स्पर्धक सुद्धा यामध्ये प्रथम क्रमांकावरती आहे. ते 25 पैकी 23 उत्तरं त्यांची बरोबर आलेली आहे. जास्त वेळ घेत नाही, या ठिकाणी मी नावं घेतो. चौथा क्रमांक आलेला आहे जयप्रकाश पेडणेकर, या ठिकाणी आलेले आहेत ते. मी काजरेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते. चौथ्या क्रमांकाला आणखी एक स्पर्धक आहे सीमा पालकर. मी आलेले मी शरयू असोलकर यांना विनंती करतो. चौथे रमेश पाताडे सर आहेत चौथ्या क्रमांकाला.
दुसऱ्या क्रमांकाला आहेत कट्ट्यावरची अर्चना धुत्रे, या प्राथमिक शिक्षिका आहे, सेवानिवृत्त, आणि गेली 5 वर्ष सातत्याने प्रत्येक स्पर्धेत त्या भाग घेत आहेत. ऋतुजा केळकर द्वितीय क्रमांक, हे आमच्या लायब्ररीन आहेत. आणि प्रथम क्रमांकाला आमचे आवडते शिक्षक गुरुनाथ ताम्हणकर, अष्टपैलू शिक्षक आहेत, अनेक पुरस्कार मिळाले आहेत, उपक्रम आहेत, अतिशय छान असं व्यक्तिमत्व. धन्यवाद.